C MARATHI, चर्चाही होणारच.
माजी खासदार, राज्यसभा डॉक्टर विनय सहस्रबुद्धे, अध्यक्ष, भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद, भारत सरकार, तसेच माजी आमदार महादेवरावजी महाडिक यांच्यात आज मनमोकळी, प्रदीर्घ आणि अत्यंत आशयपूर्ण चर्चा पार पडली. या चर्चेत भारतीय जनता पार्टीची सद्यस्थिती, कोल्हापूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्राची वाटचाल, भविष्यातील दिशा यावर सखोल विचारविनिमय झाला. ही चर्चा केवळ राजकीय नव्हती, तर अनुभव, विचार आणि मूल्यांचा संगम होता. प्रत्येक विषयावर आपुलकीनं, स्पष्टपणे आणि जबाबदारीच्या भावनेतून संवाद झाला. अशा भेटी व संवाद प्रेरणा देणारे ठरतात आणि कार्यकर्त्यांमध्ये नवी ऊर्जा निर्माण करतात. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेसह कॅमेरामॅन अतुल कसबेकर.